आहे. कोणता आहे? खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? बघा मित्रांनो, त्याचा प्रश्न आहे की खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक. ऑप्शन ए त्यांनी आणलाय पाच छेद बारा, ऑप्शन बी आहे बघा तीन छेद दहा, ऑप्शन सी आहे बघा अकरा छेद अठरा आणि ऑप्शन डी आहे दोन छेद नऊ. लक्ष द्या, ए बी सी आणि काय डी. ऑप्शन थोडे खालीवर झाले, काही फरक पडत नाही, पण यातनं आपल्याला लहान आणि मोठा अपूर्णांक काढायचा आहे. फंडा काय माहिती का? फंडा आहे की हे जे सर्व अपूर्णांक आहे हे कसे माहिती का? छेदाधिक, यांचा छेद मोठा आहे. म्हणजे पाचापेक्षा बारा मोठे, तीनापेक्षा दहा मोठे, अकरापेक्षा अठरा मोठे. आणि कितीने मोठे? कितीने मोठे? सातनं. पाचात सात मिळवले बारा, तीनात सात मिळवले दहा, अकरात सात मिळवले अठरा आणि दोनात सात मिळवले नऊ. छेदाधिक छेद मोठा आणि फरक समान असेल, डोळे झाकून उत्तर घेऊन टाकायचं. मोठ्याला मोठा, छोट्याला छोटा. दिसायला मोठा अकरा आणि अठरा आहे म्हणजे हा कोण आहे? मोठा. दोन आणि नऊ लहान आहे म्हणजे हा कोण आहे? लहान. म्हणजे जो मोठा तो मोठा, जो लहान तो लहान, छेदाधिक अपूर्णांकात. समजलं सर्वांना?